शिर्डीतील मोफत अन्नछत्राबाबत सुजय विखेंनी एक वक्तव्य केलं होतं. त्यानंतर त्यांना ट्रोलही करण्यात आलं. परंतु नंतर विखेंचं हे वक्तव्य कसं बरोबर होतं याचं उत्तर मिळालं. अवघ्या काही महिन्यात शिर्डीतील गुन्हेगारी कमी झाली. विखेंनी नगरपालिका, पोलीस व प्रशासनाला सोबत घेत काही कठोर निर्णय घेतल्यानंच हे शक्य झालं. आता गुन्हेगारीचा आलेख उंचावलेल्या श्रीरामपूरकडे विखेंनी मोर्चा वळवलाय. श्रीरामपूरला दत्तक घेतलंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत सत्ता द्या, तुम्हाला एका वर्षात श्रीरामपूर साफ करून देतो, असा शब्द दिलाय. सुजय विखेंनी श्रीरामपूरमध्ये शुक्रवारी पत्रकार परिषद घेऊन आपला मास्टर प्लॅनच सांगितला. विखेंचा मूड, त्यांचा प्लॅन व त्यांच्या प्रत्येक शब्दातील अॅग्रेसिव्हपणा दहशतीखाली असणाऱ्या श्रीरामपूरकरांना आशेचं किरण देऊन गेला. नेमकं काय म्हणाले सुजय विखे, कशासाठी होती पत्रकार परिषद, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गुन्हेगारी, नशेची इंजेक्शन्स, हाणामाऱ्या, अपहरण, लव जिहाद, दोन समाजातील तेढ असे सर्व प्रकाराचे गुन्हे श्रीरामपूरमध्ये घडतात. श्रीरामपुरातील गुन्हेगारीचा आलेख गेल्या काही वर्षांपासून वाढलेला दिसतोय. वर्तमानपत्रात रोज श्रीरामपुरातील अपराधाच्या विविध बातम्या प्रसिद्ध होत आहेत. हे सगळं का घडतंय हा पोलीस तपासाचा भाग आहे, परंतु स्थानिक पातळीवर खमक्या नेतृत्वाचा अभाव हेही यामागचं एक प्रमुख कारण आहे. स्वर्गीय जयंत ससाणे, स्वर्गीय गोविंदराव आदिक किंवा माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या सत्ता काळात श्रीरामपूर वेगळं होतं. हे नेते जेव्हा राजकारणात सक्रिय होते तेव्हाही गुन्हे घडायचे, परंतु त्याला मर्यादा होती. परंतु गेल्या 10-11 वर्षांपासून श्रीरामपुरातील गुन्हेगारी बोकाळली आहे. श्रीरामपुराचा विकास एक वेगळ्या वाटेवर सुरू झाला आहे. या सगळ्याला श्रीरामपूरची जनता आता कंटाळली आहे. श्रीरामपूरची हीच अधोगती ओळखून माजी खासदार सुजय विखे यांनी श्रीरामपूरचे पालकत्व स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था व नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विखेंनी शुक्रवारी श्रीरामपूरमध्ये भाजप कार्यकर्त्यांची बैठक घेतली. त्यात राजकारणापेक्षा समाजकारणावर भर देण्याचा कानमंत्र भाजपच्या कार्यकर्त्यांना दिला. श्रीरामपूरच्या सध्याच्या गुन्हेगारी वाटचालीबाबत त्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. आजी माजी नगरसेवकांना व स्थानिक नेत्यांना श्रीरामपूर साफ करण्याचा कानमंत्र दिला. सुजय विखेंची ही पत्रकार परिषद दहशतीत असणाऱ्या श्रीरामपूरकरांसाठी दिलासा देणारी ठरली आहे. या पत्रकार परिषदेत सुजय विखेंनी आपला प्लॅन सांगितला. ते म्हणाले, श्रीरामपूरमधील अतिक्रमण धारकांचे प्रश्न, रस्त्यांचे प्रश्न या सर्वांसाठी आपण कटिबद्ध आहोत. शेती महामंडळाच्या जागेवरील शॉपिंग कॉम्प्लेक्सेस, नगरपालिकेची नवीन इमारत, नवीन बस स्टँड, नवीन स्टेडियम या सर्व तरतुदी आपण केल्या आहेत. आता शहरातील नवीन उपनगरे विकसित करायची आहेत. हे सगळं करायचं असेल तर नगरपालिकेत आपली सत्ता यायला हवी. सत्तेशिवाय हे सगळं करणं शक्य नाही. सत्ता असल्यास केंद्र व राज्य सरकारकडून निधी आणण्यात अडचणी येणार नाहीत. श्रीरामपुरातील गुन्हेगारीबाबतही सुजय विखेंनी स्पष्ट शब्दात नाराजी व्यक्त केली. ते म्हणाले, श्रीरामपूर शहर व तालुक्याला नेतृत्वाचा अभाव आहे. स्वर्गीय ससाणे यांच्यानंतर तालुक्याला खमकं नेतृत्व लाभलं नाही. त्याचा परिणाम विकासावर झाला. आता आपण श्रीरामपूरचं पालकत्व स्वीकारलं आहे. सर्वात अगोदर आपल्याला शहराला व तालुक्याला गुन्हेगारी मुक्त करावं लागेल. त्यासाठी काही कठोर निर्णय घ्यावे लागतील. आपण शिर्डीला साफ केलंय, आता श्रीरामपूरला साफ करायचं आहे.
शिर्डीप्रमाणे श्रीरामपुरात महासिक्युरिटी योजना राबवली जाईल. महाराष्ट्र शासनाच्या विशेष सुरक्षा पथकाच्या 2 गाड्या लवकरच श्रीरामपुरात आणल्या जातील. पालकमंत्र्यांकडून आपण हे सर्व करून घेणार आहोत. घराघरात जाऊन माता भगिनींचा सर्वे केला जाईल. त्या त्या प्रभागातील गुंडांचा बंदोबस्त केला जाईल. हे सगळे एकाकी होणार नाही, परंतु पुढच्या एका वर्षात श्रीरामपूर अनेक बाबतीत साफ दिसेल. मी जे काही बोलतो ते नियोजनपूर्वक बोलतो, सगळं सांगत बसत नाही. अगोदर करून दाखवतो, नंतर सांगतो. कागदावर आराखडा तयार केला जाईल व त्याचप्रमाणे सगळी कार्यवाही होईल, असा शब्दही विखेंनी श्रीरामपूरकरांना दिलाय. विखेंच्या या पत्रकार परिषदेनंतर श्रीरामपूरकरांना विकासाचे स्वप्न मात्र नक्कीच पडले असावे, अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. विखेंची ही पत्रकार परिषद आगामी स्थानिक स्वराज्य संस्था व नगरपालिका निवडणुकीसाठी विशेष महत्त्वाची ठरली. या पत्रकार परिषदेनंतर महायुतीच्या कार्यकर्त्यात नवा उत्साह संचारल्याचेही बोलले गेले. मित्रांनो, विखेंनी ठरवलं त्याप्रमाणे श्रीरामपूर पुढच्या एका वर्षात नक्की साफ होईल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.